राज्यातील तसेच परराज्यातील लाखो भाविक भक्तांनी घेतला तामसा येथील भाजी भाकरीचा आस्वाद हदगाव तालुक्यातील तामसा येथील बारालिंग मंदिराच्या आगळ्या वेगळ्या भाजी भाकरी पंगतीचे आयोजन करण्यात आले होते त्यासाठी अडीचशे ते तीनशे क्विंटल भाजी शिजवण्यात आली होती त्यासाठी शंभर ते एकशे पंचवीस क्विंटल भाकरीची देखील तरतूद होती परंतु बारालिंग देवस्थान समिती ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी अपेक्षापेक्षा जास्त भाकरी बनवून आणून दिले आहेत त्यामुळे राज्यातील तसेच परराज्यातील लाखो भाविक भक्तांनी या भाजी भाकरीचा आस्वाद घेतला आहे परंपरा ही परंपरा एकशे पंचावन्न वर्षापूर पासून चालत आलेली आहे व आजूबाजूच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त इथे खूप श्रद्धेने भक्तीने येतात जवळपास अडीचशे तीनशे क्विंटलची भाजी आम्ही इथं शिजवतो आणि सव्वाशे दीडशे क्विंटलच्या भाकरी आम्ही कलेक्ट करतो या भाजी भाकरीवर प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्ताची एवढी श्रद्धा आहे त्यांचं ते भाजी घेतल्यावर मन तृप्त होते आणि समाधान होते आणि या तरी दिवसाची ते आतुरतेने दरवर्षी वाद पाहत असतात आणि दरवर्षी यात्रा ही संख्या वाढतच चाललेली आहे आज जवळपास एक लाखाच्या वर सुद्धा भाविक भक्त इथं उपलब्ध आलेले आहेत व मी त्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो जसं यावेळेस केलं होतं मी की आम्हाला भाकरीची कमतरता वाटत आहे म्हणून त्यांना आवाहन केलं होतं तर आम्हाला सर्वांनी मदत केली आणि आज आपल्याला भाकरी भरपूर इथं आलेले आहेत तसंच दरवर्षी त्यांनी आम्हाला साथ दिली तर ते भाकरीचा सर्वांना प्रसाद मिळतो जेणेकरून सर्व भक्तांना इथे जवळपास जोड़ जेवढा भाजीपाला जेवढ्या नमुन्याचा आहे बाजारमध्ये जेवढा उपलब्ध आहे ते आम्ही खरेदी करतो व त्यांना स्वच्छ धुवून साफ करून जवळपास पन्नास नमुन्याचा भाजीपाला आम्ही मिश्रण भाजी करतो आज वर्षापासून परंपरा चालू आहे बारालिंग आणि बरोबर याच्यामध्ये आहे दरवर्षीप्रमाणे फक्त कोरोनाच्या पेड मध्ये थोडस आम्हाला कमतरता होती कोरोनाच्या बाहेर आता हे दोन वर्ष याच्यात चले दोन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमीत कमी आम्ही तीनशे क्विंटल भाजी बाहेरून खरेदी करून आणतो हा उंबरखेडला जातो उंबरखेडून भाजी आणतो आणि आजूबाजूच्या खेड्यातून कमीत कमी पंचवीस खेड्यातून आम्ही दोन अडीचशे कोट्यांची भाकरी तयार करतात आमची कमिटी रात्री दिवस झटते आणि कमी शंभर पन्नास बाय येतं दोन दिवस येतं भाजी मिसण्यासाठी राहते आम्ही भाजीमध्ये दुसरं कुठल्या प्रकारचं केमिकल किंवा मसाला पदार्थ असा कुठला टाकत नाही त्यासाठी येणारे भाविक सब्धाने येतात आणि त्यांना कुठले तरी कमी व्हाव आणि अशी भावना असल्यामुळे वाढत लाख सव्वा लाख पब्लिक या जागेवर आज प्रसाद घेणार म्हणजे घेणार प्रशासन सज्ज आहे प्रशासनाकडे कमीत कमी शंभर पन्नास पोलीस फोर्स उभे आहेत त्याने दिवस दोन दिवस झाले त्यांना मेहनत घेतात आणि या जागेवर येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला वारंवार सूचना होतात मकर आणि सर्व अतिशय मन आज नाही जवळपास दीडशे वर्षापासून परंपरा आहे आणि या परंपरेला आज जवळपास आज दीडशे वर्षापासून परंपरा असून या परंपरेसाठी एवढे जरा लोक झटतात की आज आजूबाजूची जवळपास या भोकर सर्कल मधले आष्टी सर्कल मधले तामसा सर्कल मधले आणि आजूबाजूला हातगाव पासून इथं लोक येतात नांदेड किल्ल्यात येतात पण इथून आपल्या आंध्रा मधून सुद्धा लोक येतात भाकरी जवळपास दीडशे क्विंटल आणि भाजी तीनशे क्विंटल असा समूह या या, या या वर्षी तर माझ्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे तीनशे क्विंटलची भाज, भाजी झाली वर्षी अडीचशे क्विंटल होते दरवर्षी वाढवा या वर्षी वाढलं होतं की भाकरी कमी पडतील पण लोकांनी एवढं सहकार्य केलं आणि भाकरीचा पुरवठा एवढा जास्त झाला या वर्षी आता भाकरी सुद्धा कमी बनणार नाही आणि भाजी सुद्धा कमी बनणार नाही जवळपास एकावन्न कुठलेही केमिकल नाही भाकरी भाजी मध्ये कुठलेही केमिकल नाही सर्व भाज्या निसून साफ करून रात्रीच्या वेळी महिलेने दोन दोन तीन दिवस झाले तर महिला आणि पुरुष मंडळीने भाजीची तयारी केली आणि हाच हा प्रसाद सर्वांना मिळत आहे